नमस्कार मित्रांनो, सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये शिक्षक पदभरती जाहिरात पाहणार आहोत. ही जाहिरात दिनांक अठरा मे दोन हजार चोवीसला लोकमत वृत्तपत्रात प्रसिद्ध झाली आहे. जाहिरात सविस्तर पाहूया. शिक्षक पाहिजेत मराठी व सेमी माध्यमासाठी. प्रेरणा शिक्षण संस्था, थेरगाव या संस्थेच्या प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक विभागात संस्था स्तरावर रिक्तपदी खालील पदे भरावयाची आहेत. अनुक्रमांक एक, विषय इंग्रजी, मराठी, हिंदी. शिक्षण B A oblique M A B Ed. पदे एकूण सात जागा. अनुक्रमांक दोन, विषय गणित ऑब्लिक विज्ञान. शिक्षण B S C B Ed, एकूण चार जागा. अनुक्रमांक तीन, विषय समाजशास्त्र. शिक्षण B A oblique M A B Ed, एकूण तीन जागा. अनुक्रमांक चार, विषय अकाउंट अर्थशास्त्र. शिक्षण एम कॉम बी एड, एक जागा. अनुक्रमांक पाच, विषय शारीरिक शिक्षण पी टी. शिक्षण B A oblique M A B P Ed, एकूण दोन जागा. अनुक्रमांक सहा, विषय सर्व विषय. शिक्षण H S C D Ed, एकूण चार जागा. सूचना: तरी सर्व पात्र व इच्छुक उमेदवारांनी मंगळवार दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार चोवीसपर्यंत खालील पत्त्यावर आपले अर्ज पाठवावेत किंवा समक्ष आणून द्यावेत. पत्ता: प्रेरणा शिक्षण संस्था, लक्ष्मण नगर, डांगे चौकाजवळ, थेरगाव, पुणे four double one zero double three. तर ही होती सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.